आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सरपंच व कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव मित्रपरिवार यांच्याकडून मुंजवाड येथे एकादशी निमित्त फराळाचे वाटप. खमताणे. आषाढी एकादशी म्हटली तर विठ्ठल नामाचा गजर, पंढरपूरचा विठोबा ही अवघ्या महाराष्ट्राचे दैवत आहे. आषाढी एकादशीला पंढरपुरात वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. या दिवशी महाराष्ट्रासह विविध राज्यातून भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात येतात. लाखो भाविक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. यालाच आषाढी वारी म्हणतात. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्यामागे विशेष महत्त्व आहे. सुमारे आठ वर्षाहून अधिक काळापासून वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येतात. प्रत्येकाला वाटते पंढरपूर तिथे जाऊन दर्शन घ्यावे, परंतु काहींना परिस्थितीमुळे शक्य होत नाही. दरवर्षी आषाढी कार्तिकी एकादशीला टाळ मृदुंगाच्या गजरात बागलाण तालुक्यातील प्रतिपंढरपूर समजले जाणारे मुंजवाड गावात दिंड्या व पताकांनी गाव उजळून निघते. दरवर्षी दिंडीचे आयोजन करण्यात आलेले असते. सटाणा शहरातील देव मामलेदार यशवंतराव महाराज मंदिरापासून ते क्षेत्र मुंजवाड गावापर्यंत दिंडीचे आयोजन करण्यात आले. दिंडीच्या अग्रभागी वारकरी शालेय विद्यार्थ्यांचे नृत्य भाविकांचे लक्ष वेधून घेत होते. विठ्ठलाच्या भक्तिसंगीतात महिला माथ्यावर तुळशी कलश घेऊन त्यात सहभागी झाल्या. दिंडीतील रथात विठ्ठल रुक्मिणीच्या विषयातील जिवंत देखावा साकारण्यात आला होता. ठिकठिकाणी सुवासिनींकडून रथाचे पूजन व औक्षण करण्यात आले होते. मुंजवाड विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती व ग्रामस्थ दिंडीचे मोठ्या उत्साहात फटाक्यांच्या आतिषबाजीत व पुष्पवृष्टीने स्वागत केले. दिंडी सोहळ्यात सहभागी झालेल्या भाविक भक्तांना मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव यांनी फराळाचे वाटप केले. या निमित्ताने मुंजवाड गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव यांनी स्वतः पुढाकार घेऊन फराळाचे वाटप केले, ज्यामुळे ग्रामस्थांच्या एकादशीच्या उपवासाच्या दिवशी असंख्य दिंडी सोहळ्यात आलेले वारकरी संप्रदाय पुरुष महिला वर्गाकडून फराळाचा आनंद घेण्यात आला. यात केळी, साबुदाणा खिचडी, विविध पदार्थांचा समावेश होता. गावात ठिकठिकाणी फराळाचे वाटप करण्यात आले. या दिंडी सोहळ्याच्या दरम्यान गावात आनंदी वातावरण निर्माण झाले होते. वारकरी संप्रदाय व ग्रामस्थांनी मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती हरिअण्णा जाधव यांना आशीर्वाद देऊन कौतुक केले. यावेळी मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच हरिअण्णा जाधव यांनी सांगितले, आषाढी एकादशी आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण सर्वांनी एकत्र येऊन आनंद साजरा करावा. छोटीशी सेवा देण्याचा छोटासा प्रयत्न केलाय. असाच आशीर्वाद तुमच्या सर्वांचा शेवटपर्यंत कायम राहू द्या, असे सांगण्यात आले. या दिंडी सोहळ्यात तीन ते चार हजार गावातील नागरिक, महिला, पुरुष आणि लहान मुलामुलींनी, भाविक भक्तांनी दिंडी सोहळ्याचा तसेच दिंडी सोहळ्यात सहभागी झालेल्या भाविक भक्तांना विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती व ग्रामस्थांच्या वतीने फराळाचे आयोजन करण्यात आले होते.
भाविक भक्तांनी फराळाचा लाभ घेतला. मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती हरिअण्णा जाधव यांनी मुंजवाड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठुरायाच्या चरणी प्रार्थना करून यंदा राज्यात पाऊस पाणी चांगलं होऊ दे, माझ्या बागलाण तालुक्यातील बळीराजा सुखी होऊ दे, त्यांच्या शेतशिवारात घराघरात अन्नधान्याची दूध दुभत्याची समृद्धी येऊ दे, सर्वांना सुखी समाधानी आनंदी ठेव, असं साकडं मुंजवाड गावचे लोकनियुक्त सरपंच व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव विठुरायाच्या चरणी प्रार्थना केली. रिंगण सोहळा पार पडून दिंडी सोहळ्याची सांगता झाली. या दिंडी सोहळ्याचा भाविक भक्तांनी लाभ घेतला. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.